नमस्कार, मी दिनराज वाघमारे. आपण पाहताय Jay Bharat News. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमधली एक अत्यंत ब्रेकिंग न्यूज आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर जी महाविकास आघाडी एकत्र आलेली आहे, अनेक दिग्गज नेते भाजपच्या विरोधात एकत्र आलेले आहेत, तर जागा वाटपाचा त्यांचा तिढा सुटला नसल्यामुळं ही महायुती आता तुटण्याच्या उंबरठ्यावर असल्याची अत्यंत धक्कादायक व ब्रेकिंग अशी न्यूज आहे. डफळापूर आणि दरीबडची या दोन मतदारसंघाच्या जागा वाटपावरून महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण झालेला आहे. या दोन्ही जागांच्या वरती काँग्रेसनं तसेच राष्ट्रवादी यांनी दोघांनी हक्क आणि अधिकार सांगितलेला आहे आणि या जागा सोडायला दोन्हीही पक्षांचे नेते तयार नसल्यामुळं खूप तणाव निर्माण झालेला आहे आणि कदाचित उद्या रविवारी आघाडीबाबतचा एक मोठा निर्णय होण्याची शक्यता असल्याचं निकटवर्तीयांनी सांगितलेलं आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर जतच्या राजकारणामध्ये एक सर्वात मोठी घटना घडली आणि ती म्हणजे भाजपच्या विरोधातील जे पण सगळे पक्ष आहेत ते सगळे माजी आमदार आणि दिग्गज नेते एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी एक मोठी महाविकास आघाडी निर्माण केली. त्यामध्ये माजी आमदार विलासराव जगताप आहेत, माजी आमदार विक्रमसिंह सावंत आहेत, ज्येष्ठ नेते आणि माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार, त्याचबरोबर तम्मनगौडा रवी पाटील, शिवसेनेचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व दिग्गज मंडळी आणि ही सगळी मंडळी एकत्र येऊन ही महाविकास आघाडी स्थापन केली. त्याबाबतची अधिकृत घोषणाही झाली. मात्र जागा वाटपाबाबतचा महायुतीचा तिढा अद्याप सुटलेला नाही असं सध्या स्पष्ट दिसत आहे. एकीकडं काँग्रेसनं आपले काही ठिकाणचे उमेदवार जाहीर केलेले आहेत, त्यामध्ये बिळूर, शेगाव बना शेगाव वाळेखिंडी, त्याचबरोबर बनाळी आणि उमदी या या ठिकाणचे काँग्रेसनं उमेदवार जाहीर केलेले आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीनं उमदी आणि मुचंडीचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या वतीनं जाडरबोबलाद जिल्हा परिषद मतदारसंघातले उमेदवार जाहीर केलेले आहेत. मात्र डफळापूर आणि दरीबडची हे अत्यंत दोन संवेदनशील मतदारसंघ आहेत आणि या आणि या मतदारसंघावरती जवळजवळ तालुक्याचं लक्ष आहे आणि या दोन ठिकाणच्या जागा वाटपाबाबत मात्र तिढा निर्माण झालेला आहे. डफळापूर जिल्हा परिषद मतदारसंघावरती शरद पवार राष्ट्रवादीच्या वतीनं हक्क सांगितलेला आहे आणि ती जागा सोडावी यासाठी मनसूर चाचा खतीब जे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष आहेत आणि जिल्हा बँकेचे संचालक आहेत, तर मनसूर चाचांना सदरचं जागा सोडावी यासाठी राष्ट्रवादी चे नेते आग्रही आहेत. तर दरीबडचीचा जिल्हा परिषद गट जो आहे तर तो माजी आमदार विलासराव जगताप यांच्यासाठी म्हणजे अजितदादा राष्ट्रवादीसाठी सोडावा, तर यासाठी ते नेते आग्रही आहेत. आणि या दोन्हीही मतदारसंघामध्ये तर काँग्रेससुद्धा आग्रही आहे आणि माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी या दोन्ही जागा काँग्रेसला मिळाव्यात यासाठी आग्रह धरलेला आहे. आणि आता या नेत्यांची शनिवारी जवळजवळ दिवसभर या संदर्भात खलबतं झाली, संध्याकाळी पण उशिरापर्यंत खलबतं झाली, मात्र याच्यातून कोणताही मार्ग निघाला नाही आहे अशी खात्रीलायक माहिती आहे. आणि त्यामुळं डफळापूर आणि दरीबडची तर हे दोन मतदारसंघ हे कळीचे मुद्दे ठरू शकतात आणि कोणत्याही क्षणी महाविकास आघाडी तुटण्याची शक्यता असल्याचं काही अत्यंत जबाबदार अशा नेत्यांनी याबाबत सांगितलेलं आहे. आणि कदाचित रविवारी संध्याकाळी याबाबतचा काहीतरी वेगळा निर्णय होऊ शकतो, पत्रकार परिषद पण होऊ शकते, तर त्याकडं आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. तर भाजपच्या विरोधात जी मोठ बांधलेली होती आणि एकास एक असं तगडे उमेदवार देण्याचं जे महाविकास आघाडीचं स्वप्न होतं आणि हे स्वप्न आता जागा वाटपाच्या तिढ्यामध्ये अडकलेलं आहे. आणि हा जागा वाटपाचा तिढा सुटणार का, महाविकास आघाडी अभेद्य राहणार की तुटणार, तर हे काळच ठरवणार आहे. तर पुढच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा Jay Bharat News.